नमस्कार, मी मानसी देशमुख, दक्ष न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात महत्त्वाच्या घडामोडी. महिला दिनाच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना गिफ्ट दिलंय. घरगुती गॅस सिलेंडर हा शंभर रुपयांनी स्वस्त झालाय. ट्विट करत पंतप्रधानांनी ही माहिती दिल्याने महिलांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. महिला दिनाचे औचित्य साधून दिनांक आठ मार्च रोजी राज्याचं चौथं महिला धोरण अंमलात आणलंय. गेल्या दहा वर्षापासून रखडलेल्या राज्याच्या महिला धोरणाच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारला अखेर मुहूर्त मिळाला असून महिला दिनाचे औचित्य साधून या नव्या धोरणाच्या अंमलबजावणीस सुरुवात करण्यात आली आहे. काल एकलहरे परिसरात महिलेचा खून झाल्याची घटना घडली होती. या खुनाचा अवघ्या चोवीस तासात पोलिसांनी उलगडा केलाय. घरात मामी आणि भाचा असताना काही अज्ञातांनी महिलेचा खून करून भाच्याला देखील जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. मात्र धक्कादायक म्हणजे एकतर्फी प्रेमातून भाच्यानेच मामीचा खून केल्याचा उलगडा पोलिसांनी केलाय. सध्या सर्वत्र लोकसभेचे वारे दिसून येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे. भाजपच्या खासदारकीचा राजीनामा द्या, तुम्हाला महाविकास आघाडीतून निवडून आणतो, अशी खुली ऑफर उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना दिली आहे. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सातपूर गावात शिवलिंगाचा देखावा साकार करण्यात आलाय. भाजपचे उपाध्यक्ष निलेश भंदुरे व श्वेता भंदुरे यांच्यातर्फे हे आयोजन करण्यात आले असून संपूर्ण सातपूरकरांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. सध्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच इगतपुरी तालुक्यातील ग्रामस्थांनी माजी सभागृह नेते तथा नगरसेवक दिनकर पाटील यांना उमेदवारी देण्याची मागणी केली आहे. यामुळे आता भाजपकडून दिनकर पाटलांना तिकीट मिळणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. चांदवड तालुक्यात भगवान एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. आदिवासींचे श्रद्धास्थान भगवान एकलव्य यांची जयंती आदिवासी बांधवांनी एक प्रकारचा सण म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. चांदवड येथील श्रीमंत संत राघोबा महाराज सेवा मंडळातर्फे महाशिवरात्री साजरी करण्यात आली आहे. यावेळी भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.